नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर वाशी मार्केटमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीतील कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मुंबई वाशी मार्केट. तर कांदा आहे लोकल. तर लाल कांदा मुंबई मार्केटमध्ये बघायला मिळत असून आवक आलेली आहे 10,070 क्विंटलची आवक आहे. आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर मुंबई बाजार समितीमध्ये 1000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव 1500 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये 2000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये क्विंटल मागं 200 ते 300 रुपयांनी कांदा दरात सुधारणा बघायला मिळत आहे.